नमस्कार, मी ओमप्रकाश उढाण. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. जालन्यातून भीषण अपघाताची एक घटना समोर येत आहे. यामध्ये भरधाव आयशर व दुचाकीचा भीषण अपघात होऊन एक तरुण जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज मंगळवारी घडली आहे. जालन्यातील जालना राजूर रोडवरील मानदेवळगाव शिवारात मंगळवारी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी भरधाव आयशरने मोटारसायकलला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोटारसायकलवरून प्रवास करत असताना भरधाव वेगात येणाऱ्या आयशर वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की यामध्ये मनोज ज्ञानेश्वर बेडके वय पंचवीस वर्ष राहणार चांदाई एक्को याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर विकास विष्णू ढाकणे वय अठ्ठावीस राहणार चांदाई एक्को हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार जितेंद्र तागवाले व मदन भोवरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. जखमींना तातडीने उपचारासाठी हलवण्यात आले, तर मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवण्यात आलाय असं समजतंय. अपघातानंतर या रोडवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अशाच वेगवेगळ्या ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.